नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
संख तालुका जत इथं भीषण अपघातात दुचाकीस्वार ठार, परिसरात हळहळ. संख तालुका जत संख ते अंकलगी मार्गावर आज सकाळी झालेल्या भीषण अपघातात अंबाणा चंद्रकांत शेट्याप घोळ, वयवर्ष अंदाजे पस्तीस, या दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झालाय. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून स्थानिक नागरिकांनी रस्त्यावरील सुरक्षिततेबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी अंबाना चंद्रकांत शेट्याप घोळ हे आपल्या दुचाकीवरून अंकलगीच्या दिशेनं जात होते. त्याचवेळी विरुद्ध दिशेनं येत असलेल्या कोझर जीप क्रमांक के ए तेवीस एन एकवीस अठरा या गाडीचे अचानक नियंत्रण सुटल्यानं गाडीला जोरदार धडक दिली. धडक इतकी जबर होती की दुचाकीस्वार दूर फेकले गेले व गंभीर जखमी होऊन जागीच मृत्यू झाला. धडकेनंतर जीप रस्त्याच्या कडेला जाऊन झाडीत घुसली. अपघाताची माहिती मिळताच आसपासच्या ग्रामस्थांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली, परंतु तोपर्यंत शेट्याप घोळ यांचा मृत्यू झाला होता. अपघाताचं वृत्त पसरताच परिसरात शोककळा पसरली. संख पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मृतदेह पुढील तपासासाठी शासकीय रुग्णालयात हलवण्यात आला आहे. अपघातातील जीप ताब्यात घेण्यात आली असून चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार हा अपघात वेगानं गाडी चालवल्यामुळे घडल्याचं दिसून येत असून रस्त्यावर पूर्वीही अनेक अपघात झाले असून योग्य रस्ते, गतिरोधक आणि इशारे फलक नसल्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढलंय. स्थानिकांनी प्रशासनाकडे तातडीनं सुरक्षा उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. शेट्याप घोळ कुटुंबावर दुःखाचा डोंगर. या अपघातामुळे शेट्याप घोळ कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्यांच्या निधनानं ग्रामस्थांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे.